नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी अवकाळलेली 1360 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकाळलेली 4000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6975 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकाळलेली 15,000 क्विंटल, जास्तीत दर 7471 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 7080 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकाळलेली 1884 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7471 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7185 रुपये क्विंटल.